एक नवीन बिझनेस करण्याच्या तयारीमध्ये आहोत आम्ही. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रोजच्या सारखा आज बाजार करून घेऊन आलेलो आहे मी. आज काय अनुष्का गेली नव्हती, हे बघा आज
आज आम्ही सुट्टी घेतलेली होती.
आज सुट्टी घेतली होती. आणि पिल्लू बघा इकडे आमचा काय करतोय, एकदम मस्त खेळतोय.
पिलू
आज तुम्हाला या साईडचं काही मोकळं मोकळं वाटत असेल बरं का, कारण की इथला टेबल उचलून अनुष्काने इकडे लावलाय बघा, दिसतंय तुम्हाला काय?
सरप्राईज.
ए पिल्लू काय काय बाबा तसला उचकायचा नाही.
सांडल ते काय बघ, काय खायला बघ काय आहे त्याच्यामध्ये.
चला भरपूर काही आहे खायला, एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही.
घे.
चला घ्या काढून याच्यातलं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप खास होणार आहे बरं का, खूपच खास होणार आहे. त्याच्या मागं भरपूर काही आहे खास व्हिडिओ खास होण्यामागचं, बरोबर आहे की नाही?
हम्म
कारण की मित्रांनो सगळ्यांना सांगितलं होतं ज्यावेळेस आम्ही शिर्डीला जाऊन येऊ ना त्यावेळेस सगळ्यांना एक गुड न्यूज, खुशखबर अशी चांगली देऊ, लवकर तुमच्या नवीन भेटीसाठी काहीतरी येणार आहे असं आम्ही बोललो होतो, बरोबर आहे की नाही?
तर चला आता तुम्हाला आम्ही सांगणारच काय खुश खबर आहे. तर त्याआधी मी सगळं माळं काढून घेते, कारण की दरवेळेला मी बाजारात जाते त्यामुळे माझ्या मनाने सगळं आणते. आज ह्यांनी काय आणले ते मला चेक करावं लागेल, पुन्हा डबल ह्यांना बाजारात पाठवावं लागेल काय राहिलं तर. तर चला आता मी बाजारामध्ये काढते.
<laughs> फक्त कांदे विसरले माझ्याकडून, कांदे आणले नाही, लक्षात राहिले नाही कांदे आणायचे माझ्या, विसरले, आणलेच नाही,
विसरलेत का? हा तरी मी म्हणलं लय सांगितले होते आडू आडू, कसे विसरले पण
लक्षातच नाही का माझ्या. आणि खायला एवढं काही जास्त आणलं नाही. दरवेळेस अनुष्का गेली ना वडापाव भजी आणते, तसलं मी काय आणलं नाही यावेळेस.
तुम्ही चेंजच आहेत, तुम्ही कशाला घेऊन येता?
अरे नाही आणलं. ए काय झालं तुला, कुठे चालला तू, कुठे चालला?
मकाचीच कणीस एवढे कस काय आले काय माहिती तुमच्या ह्याच्यात.
एक किलो टाक म्हणून दीड किलो टाकले, असलंच होतं मी गेल्यावर.
दीड किलो टाकले,
काय करू मग आता?
मी तरी म्हणते मला तीनच येते, त्यांना कस काय आले तेवढे मोठे.
नाही आपण आता ओळखीत असलं नाही म्हणता येत नाही ते. सफरचंद मी नको नको म्हणलं, यावं बळच बळच दिले. आता म्हणलं आता फुकट तरी कसं आणा, पैसे द्यावं लागतील ना त्याला.
घ्यावा.
हा मस्त असा भाजीपाला आणलेला आहे मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही.
माझ्या नवऱ्याने कोथिंबीर नाही आणलेली, कांदे नाही आणलेले. ये
कोथिंबीर आपल्या रानामध्ये ती घेऊन यायची आता, पप्पा आणते आज गेलेले तर,
पप्पांनी मला दोन दिवस सांगितलं मी कोथिंबीर आणतो आपल्या रानातून, आपल्या रानातून आणतो, पण गेलेच नाही.
पण गेलेच नव्हते ना, गेलेच नव्हते ना, गेलेच नव्हते, आज गेलेत ना,
दोन दिवस झाले बिगर कोथिंबीरचं हे केलं मी, तर मला घेऊन दिलं नाही काहीच नाही. तर चला आता माळा वगैरे सगळं काढून घेते.
आज येते.
ते आमचा अंशू पण खेळतो.
ती पहिली जिलेबी काढून घे,
आणि चला आता जिलेबी वगैरे गरम गरम खाऊन घेऊ आधी, त्याआधी. तर हे आता जिलेबी वगैरे सोडतात.
तूच सोडणार, तूच काय, मला नाही खायचं, हेल्दी वाटलं असतं एखादी.
ह्यांना तर गोड खायला लय आवडते,
सगळेजण बोलतात तुम्ही असं बाजारातून आणून खात जाऊ नका, खात जाऊ नका, घरीच बनवून खात जा. असं भरपूर वेळेस दर शुक्रवारी जो व्हिडिओ बनवतो आहे बाजारचा आणल्यानंतर त्यावेळेस सगळेजण तसं बोलतात, पण कसं आता खायची सवय दरवेळेस आणतो खातो चालूच राहतं आमच्या, तर त्यामुळं बघा, बाकी काय नाही.
आम्हाला आवडतं आणि आवडतं पण आम्हाला खायला दर शुक्रवारी बाजारात आणल्याला.
हा ते तर आहेच. बरं चला जाऊ द्या मित्रांनो, आता ही माळवं काढत बसलेली आहे, तर मी तुम्हाला एक छानशी गुड न्यूज देतो बघा. आता द्यायची
द्यायची ना, कशाला वाट बघायला लावायची, द्या ना. काय गुड न्यूज आहे ते सांगा, कारण की बरेच जण बऱ्याच दिवसापासून वाट बघतात.
तेच ना, एक तुमच्यासाठी एक छान अशी गुड न्यूज आहे.
म्हणजे आम्ही तर जास्त काय व्हिडिओमध्ये काढलाच नाही ह्याचा विषय, पण आम्ही सांगणारच, कारण की ती लपवून ठेवायसारखी गोष्ट नाहीये, सगळ्यांसोबत शेअर करण्यासारखीच गोष्ट आहे. चला आता हां
भरपूर जणांनी अंदाज पण लावला होता त्या गोष्टीचा, खूप जणांनी अंदाज लावला की पिल्लूचा बर्थडे येतोय त्यामुळे तुम्ही काहीतरी स्पेशल करताय असं तसं भरपूर जण बोलले होते. आणि तसं म्हणायला गेलं तर आमच्या पिल्लूचा खरंच बर्थडे पण खूप जवळ आलाय बरं का.
तसं
इकडे बघ, ए ए, ए लसूण इकडे बघ, अयो इकडे बघ की अंशू, जाऊ दे तो खेळण्यात बिझी. त्याला दे एक टमाटे दे, धुवून दे, पण तसं देऊ नको. हम्म?
म्हणून देणार आहे असं, पण तो काही पण घेतो हाताने खातो.
नाही ते तर चालूच राहतं त्याचं बिचाऱ्याचं.
तर सांगा ना गुड न्यूज काय, कसं आहे माहिती का, मी सांगितलं ना जरासं वेगळं वाटन, त्यांच्या तोंडाने होऊन जाऊ द्या काय गुड न्यूज आहे ते.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ए आणू त्याच्या तोंडातला काढ, खायला लागली ती मिरची बाजूला ठू, लय रडन का बाई ते रे. हे त्याला काय काय हे खाली दे ना ह्यातलं तू आधी पहिलं.
अहो काहीच घेत नाही तो, येड्यावानी करतो, खेळू दे ना, काय खेळतोय ते, खातच काही नाहीये.
अं, चुकून हुकून जर मिरची खाली किती बोंबलन का आपण इकडे बोलण्याच्या नादामध्ये, त्या लक्ष द्यावं लागणार आपल्याला. <coughs> तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, अं, मी काही दिवसापूर्वी जॉब करत होतो, हे पण तुम्हाला माहिती आहे.
काहीच द्यायसारखं नाही माझ्या बाजू.
जे जुने सबस्क्रायबर आहेत आमचे त्यांना माहिती आहे मी एक जॉब करत होतो जी एस टी अकाउंटिंगचा. पण काही कारणास्तव मित्रांनो तो जॉब मी सोडला आणि भरपूर दिवस झाला मग घरची शेती असो, किराणा दुकान, गिरणी, हेच मग घरच्या घरी चालवायचो, बघायचो, कधी पप्पा कधी मी कधी अनुष्का, आम्ही अं, सगळं ॲडजस्ट करून बघायचो समजा.
सगळेच जण हा करत होतो,
हां, तेव्हापासून मी काय जॉब वगैरे केला नाही आहे. तर मित्रांनो अशी गुड न्यूज आहे, एक काहीतरी अशी नवीन सुरुवात करण्याचा प्रयत्न करतोय. अं, यासाठी मला
म्हणजे जे की ते आमच्या दोघांच्या स्वतःच्या पायावरच. कसं माहिती आहे, घरातल्या सगळ्याच कामामध्ये ह्यांच्या पप्पाचा ह्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असायचा, पण आता ह्या कामामध्ये तसं त्यांचा तर सपोर्ट राहणार आहे, पण आमचं स्वतःच चालू झालंय, काहीतरी करायचं असं नवीन चालू आहे आमच्या दोघांचं.
हा काहीतरी नवीन सुरुवात करायचा प्रयत्न करतोय बघा आम्ही, कारण की आता भरपूर दिवस झाला जॉब सोडून घरी बसलेलो आहे. त्यामुळे मित्रांनो मला असं वाटतंय तुम्ही आजपर्यंत आम्हाला एवढा सपोर्ट केलाय ना, तर इथून पुढं पण तुम्ही असाच आम्हाला सपोर्ट करत राहावा. मित्रांनो सपोर्ट याच्यासाठी करा म्हणतोय कारण काय माहितीये का, एक नवीन सुरुवात कुठेतरी करतोय, गरीब परिस्थितीतून थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय बघा. त्यामुळे विचार केला मित्रांनो, आम्ही दोघांनी असा विचार केला, खूप दिवसापासून हा विचार आमच्या मनामध्ये होता, तो सध्या आत्मसात म्हणजे आणण्याचा प्रयत्न करतोय बघा सध्या. तर एक अशी नवीन सुरुवात करतोय की वाटलं काहीतरी असं नवीन बिझनेस काहीतरी करावा, एक नवीन बिझनेस करण्याच्या तयारीमध्ये आहोत आम्ही सध्या.
कस
विचार चालू आहे मनामध्ये की हे चालू करावा, ते चालू करावा. अनुष्का वेगळं बोलते, ती म्हणते आपण हे चालू करू, मी वेगळं बोलतो आपण हे चालू करू, हे चलल का नाही आपण केल्यानंतर, असे भरपूर सारे क्वेश्चन आहेत आमच्या मनामध्ये. काय झालं?
चालायला चालायला तर सगळं काही चलन, फक्त ते कसं आपल्या मा आपल्याला सगळ्या जणांनी सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला तर म्हणजे सगळंच चांगलं चालेल.
नाही ते तर आहे. तुमचा सपोर्ट मित्रांनो आम्हाला पाहिजे या गोष्टीसाठी, नक्की तुम्ही आवर्जून सपोर्ट करा.
कोणतं करायचं असेल आम्हाला काय.
त्याला इकडे घ्या.
म्हणजे आमचा विचार कसा होता की पार्लरचं करावा असा विचार चालू होता, पण हम्म
अनुष्काला खूप म्हणजे फोर्स केला मी, तू पार्लर कर, तिला येते पण थोडंफार, म्हटलं अजून क्लास वगैरे लाव, थोडं शिकशील, त्याच्यामध्ये अजून ॲक्टिव्ह झाली तर अजून चांगलं होईल. पण काय होलं माहिती आहे का, अंश छोटा असल्यामुळं अजून खूप सारे प्रॉब्लेम आहेत बघा, त्यामुळे तिला ते काय जमं नाही गेलं, नको बोलते ती.
आणि कसं आहे माहिती आहे का, पार्लरच्या ह्याच्यामध्ये सगळं आपलं लक्ष द्यायचं.
नाही फुल टाइम द्यावा लागतो, फुल टाइम द्यावा लागतो खूप.
हो, आणि अंशू लहान आहे आणि घरामध्ये आमच्या सांभाळायला कोण नसल्यामुळे ते पण चालू आहे.
हा ते तर आहेच.
नाही होय, पण तरी पण आमच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू आहे असं काही, म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे, पण तरी पण तुम्हाला काय वाटतं की आम्ही हेच करा?
असे हां भरपूर सारे विचार मनामध्ये आहेत. आम्ही जेंट्स गारमेंटचा विचार केला, त्यानंतर लेडीज वेअरमध्ये विचार केला, असे भरपूर सारे मनामध्ये क्वेश्चन आहेत. एक मोबाईल शॉप ऑनलाईन ते एक प्रयत्न केलेला आहे. म्हणजे असं मनामध्ये खूप सारे विचार आहेत आमच्या, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय बघा. तरी पण तुम्हाला काय वाटतं ना मित्रांनो, एकदा आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा की आम्ही नवीन बिझनेस हा कुठला चालू करावा. तरी पण कसं माहिती आहे का, ऑनलाईन बिझनेस करायचा आहे, त्यामध्ये तुमचा पण आम्हाला सपोर्ट पाहिजे, त्यामुळे आम्ही तुम्हाला विचारतोय.
हां, तुमचं
आणि कसं माहिती आहे का, जे आपली फॅमिली आहे सोशल मीडिया, आपण त्यांना फॅमिली मानतो, मग फॅमिलीकडनं थोडं सजेशन घ्यायला काय जातंय बरं, त्यांची पण राय विचारूया ना आपण, त्यांना पण काय वाटतंय काय नाही असं विचारतोय. तर नक्की मित्रांनो तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, नक्की म्हणजे नक्की सांगा. तरी पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये खुलासा करूया की आपण बिझनेस कुठला कुठला करणार आहे, काय करणार आहे, याच्याबद्दल तुम्हाला आम्ही नक्की सांगू.
तसं पण हां, तुमच्या कमेंट तरी पण तुमच्या कमेंटमधून आम्हाला कळन की तुम्ही हे बिझनेस चालू करा, ते बिझनेस चालू करा. आम्ही नक्की ज्याच्या कमेंट जास्त येईल ते तर आम्ही करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे सगळ्याच्या विचारानेच करणार आहोत आम्ही काय बिझनेस चालू करायचा आहे ती.
हो हो
बघू आता तुमच्या कमेंट सगळेजण आम्हाला सपोर्ट करा.
नक्कीच मित्रांनो सपोर्ट करा, सगळ्यांना कमेंट्समध्ये सांगा की कुठला बिझनेस करावा काय नाही. एक नवीन सुरुवात आहे, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय नवीन, त्यामुळे थोडा सपोर्ट असू द्या. नक्कीच सगळ्यांच्या सपोर्टमुळे काहीतरी चांगलं होईल. हो ए पिल्लू इकडे बघ, सगळ्यांना हाय कर एकदा.
हां, अरे इथे रे पिलू
तो जरा जास्त परेशान, हां तो जास्त परेशान करायला होता म्हणून त्याला बाजूला खेळायला सोडला होता आम्ही.
हाय ना, त्यांनी कॅमेऱ्यात बघितला बोलतो तो.
इकडे बघा, हा पिल्लू इकडे बघ, हो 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 हो. चला मित्रांनो आता जास्त वातावरण खराब झालेलं आहे, कांदे राहिले बाजारातून आणायचे, ते घेऊन येतो, थोडंफार माळ वगैरे राहिलेलं आणायचं. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. कसलं भयानक असं वातावरण झालंय बघा इकडे मित्रांनो, काळं काळं आभाळ झालेलं आहे बघा. सध्या पावसाचं एवढं वातावरण आहे. आणि हे बघा आमची चिवडी कुठं फिरते. कुठं चालली तू?
हांडा आणायला चालली, पाण्याचा हांडा आणायला चालली.
हा पाणी आणायला चालली का? जा जा ठेंबायला बाहेर खाली जा.
काय तिथं वही पडायला लागली नीट घे.
दिदू कुठं चालली तू अभ्यासाला? हा ना लवकर बाई, पाऊस यायलाय. पप्पा बी नाही आले अजून रानातून, नाही
नाही आले. बशी कुठं गेली? ती कसा आवाज आहे?
अभ्यास करायला गेली. वातावरण आज लय डेंजर झालं इकडे बघा, वातावरण तुम्हाला कसलं झालेलं आहे. हा ह्याला घेऊन जा जरा आता, शेवट वापसी.